अचानक सुरू झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने नागरिक भयभीत. रिसोड शहरासह तालुक्यातील भोकरखेडा, हराळ, चिखली सह ग्रामीण भागात अचानक सुरू झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने बाजारपेठेतील नागरिकांसह सर्वसामान्य जनतेची एकाच धांदल उडाली असून तुरळक ठिकाणी गारपीट सुरू झाल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. आज दुपारी ढगाळ वातावरणात निर्माण झाले होते, परंतु सायंकाळी सहाच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाल्याने तसेच रिसोड शहरासह ग्रामीण भागात काही ठिकाणी तुरळक गारपीट सुरू झाल्याने रिसोड बाजारपेठेत काम कामानिमित्त आलेल्या नागरिकांसह व्यापाऱ्याची एकाच तारांबळ उडाली. अचानक सुरू झालेले वादळी वाऱ्यासह पावसा पावसासमवेत गारपीट सुरू झाल्याने बाजारपेठ शुकशुकाट दिसून आला. अचानक सुरू झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने ग्रामीण भागातील झाडाची पडझड झाली असून शेतात काम करण्याकरिता गेलेल्या शेतकऱ्यांची एकाच तारांबळ उडाली असून हळद उत्पादक शेतकरी अचानक सुरू झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे भयभीत झाला आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.